हा आमचा वर्ग पाचवा. बघा, do not आणि does not आज आम्ही पाहणार. We will today see how to use and do not and does not. Swarali सांगते आमची. स्वराली, you stand up. मला सांग बेटा, do not को कशा कशाला वापरतो आपण?
I, you, we, they.
I, we, you, they, बरोबर आहे. आणि सोहम सांगतो आमचं. सोहम, सांग, does not कशाला, केव्हा वापरतो, कशाला?
She, he, it.
आणि नेम असेल तर, नेम असेल तर, नाव असेल तर, बरोबर आहे. शी, इट. बघा, चला बघूया आपण. तर आम्ही आज असं करू, चला, पहिलं माझं वाक्य, and who got the answer, they should raise their hand, not to talk. हां, only raising your hand. First, मला डान्स आवडत नाही. चला, कोण म्हणतात मला do not and does not? First hands raise by, yes, you.
I do not like dance.
I do not like dance, do not like to dance, है ना? चला, मला करेला भाजी आवडत नाही.
I do not like karela bhaji.
I do not like karela veggie. भाजीला वेजी करू. ओके, बरोबर आहे. नाही, राणीला आंबा आवडत नाही. येस, धम्म.
Rani does not mango.
आवडत कुठे गेला? आवडत बरोबर आहे का? काय चुकलं?
Rani does not like.
Rani does not like mango, बरोबर आहे. राणी, बरोबर आहे. चला, राजूला क्रिकेट आवडते. आवडते, हां.
Raju like a cricket.
Raju like cricket. राजूला football आवडत नाही.
Raju do not like football.
कुठेतरी स्टॉप झालो आपण, है ना? हा.
Raju does not like Football.
football. Raju does not like football. तिला खेळणं आवडत नाही, खेळायला आवडत नाही. One, two, Pawan.
She doesn't Like play.
बरोबर आहे. डझंट म्हटलं, बरोबर आहे का त्यांनी? हो. डझंट म्हणजे दोन शब्द आहे, does not. Does म्हणा, डज नॉटचा शब्द एकत्र केला तर काय होते?
Doesn't.
Doesn't. तिला का म्हटलं? She doesn't
Like
She doesn't like
play.
To play. To play, खेळायला तिला आवडत नाही, खेळणं तिला आवडत नाही. आम्हाला भूगोल विषय आवडत नाही. आम्हाला, आम्हाला, हां, आम्हाला म्हणजे we.
We does not भूगोल subject.
हां, ट्राय कर. मस्त, चांगलं आहे ना, ट्राय तर करता येईल ती.
We do not like भूगोल subject.
Geography आहे ना, जिओग्राफी. हां, दमू, what?
We does not like geography subject.
हा, जिओग्राफी, जिओग्राफी, ठीक आहे.